नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कांदा लागवड करून साधारणपणे 2 ते 2.5 महिने पूर्ण झाले आहेत आणि नुकसान हे भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला झालेलं आहे. त्याचं कारण काय याविषयी आपण सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी जर विचार केला आपण तर पाऊस काळ भरपूर प्रमाणामध्ये झाला आहे आणि पाऊस जास्त प्रमाणात झाल्यामुळं कांदा लागवड आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी भरपूर प्रमाणामध्ये नुकसानीचं हे वर्ष गेलं आहे. बेडवरती ही कांदा लागवड केली, बेडवरती कांदा लागवड करून सुद्धा अशा पद्धतीने जर नुकसान व्हायचं असेल तर ज्या शेतकऱ्यांनी सारा पद्धत किंवा सरी पद्धतीवरती कांदा लागवड केली त्यांच्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये नुकसान आहे. नुकसान कशा पद्धतीने झालं आहे तर रोग आणि बुरशीचा प्रभाव हा जास्त प्रमाणात झालेला आहे. कांद्याची जी वाढ आहे, गाणा जो असतो तो गाणा देखील लहान राहिलेला आहे आणि पूर्णपणे कांदा हा लहान साईजमध्ये दिसतोय आपल्याला. थोडासा जर साधा विचार केला आपण 100पैकी जर साधारणपणे 60% कांदा हा पूर्णपणे फेल आहे आणि 40% कांदा हा जरा थोड्या चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येतोय. खर्चाचा जर विचार केला आपण तर नांगरणी करणं, रोटर करणं, बेड काढणं हे सर्व जर विचार केला आपण तर भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला खर्च हा ह्या कांद्याला दिसून येतोय. त्याच्यामध्ये पुन्हा ठिबक असेल, कारण की बेडवरती जर लागवड केली तर ठिबक सिंचन केल्याशिवाय आपल्याला पर्याय हा दिसत नाही. त्यामुळे खर्च हा जास्त प्रमाणात दिसून आला आहे. आणि माल जर विचार केला आपण साधारणपणे 1 एकर क्षेत्रामध्ये आपण याची लागवड केली, परंतु उत्पादन हे आपल्याला जेवढं अपेक्षित होतं तेवढे अपेक्षित होणार नाही. साधारणपणे एक एकरमध्ये जर विचार केला आपण तर 50 जरी थैल्या भरलं तरी पण खूप मोठी गोष्ट आहे, कारण की अशा पद्धतीने माल निघण्यानंतर आपल्याला उत्पादन हे अपेक्षित होतं तेवढं मिळणं शक्य नाही. आता बरेच शेतकरी म्हणत होते की बेड पद्धत ही चांगल्या पद्धतीने उपयोगी होते, परंतु उपयोगी ह्या वर्षी आपल्याला काय दिसून येत नाही, कारण की बेडवरती लागवड करूनसुद्धा कांद्यावरती रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून आला आहे. जेवढं आपण अपेक्षित उत्पादन धरलं होतं तेवढं अपेक्षित उत्पादन हे आपल्याला मिळणं जरा अवघड दिसतंय. रोगाचा जर विचार केला आपण तर बुरशी, मर रोग, कांदा सडणं आणि दुसरं म्हटलं तर पाथी पिवळी होणं. आपण बघू शकता की कशा पद्धतीने पाथी पिवळी झालेली. आता मागचा जो लॉट आहे तो पलीकडल्या साईडला लॉट आहे तो चांगल्या पद्धतीने आलेला आहे, परंतु आता जी ही पद्धत होती ह्या पद्धतीमध्ये किंवा ह्या लॉटमध्ये आपल्याला जेवढं उत्पादन मिळणार होतं तेवढं काय दिसत नाही. साधारणपणे खर्चाचा जर विचार केला आपण लागवडीपासून रोपापासून तर साधारणपणे 30,000 रुपये आपल्याला खर्च झालेला आहे. त्यामध्ये ट्रॅक्टरचं आसन किंवा खत, फवारणी, ठिबक सर्व आलं त्यामध्ये. तर 30,000मध्ये आपला कांदा बी तेवढा होतो आहे का नाही ही एक मोठी समस्या आपल्याला आलेली आता. तर आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने कांदा आलेला आहे, आपण कशा पद्धतीने याची लागवड केलेली आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपले लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि फेसबुकवरती जर पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.